ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वतीने सांगली येथील मोहम्मदिया उर्दू हायस्कूलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कास्ट सर्टिफिकेट वितरण सोहळ्याचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. या शिबिरात मोठ्या संख्येने लाभार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपल्या शैक्षणिक आणि शासकीय योजनांसाठी आवश्यक असलेल्या जातीचे दाखले प्राप्त केले. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शब्बीर अहमद अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष शाहनवाज सौदागर यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या उपक्रमाचं लाभार्थ्यांनी विशेष कौतुक केलं. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष शाहनवाज सौदागर यांनी सांगितलं की सांगली जिल्ह्यातील मुस्लिम ओबीसी समाजातील नागरिकांना आवश्यक त्या सर्व शासकीय सुविधा मिळाव्यात यासाठी अशा शिबिरांचं सातत्याने आयोजन करण्यात येईल. या मोहिमेचा उद्देश सामाजिक समावेशकता वाढविणं आणि नागरिकांच्या हक्कांची पूर्तता करणं आहे. कार्यक्रमास सादिक मुश्रीफ, अल्ताफ मुजावर, वसीम बलवंत, मुनीर मुल्ला, मोहम्मद अशरफ सौदागर, अस्लम इनामदार यांच्यासह ऑर्गनायझेशनचे अनेक पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सलीम मुजावर बोलतो आहे. 4 महिन्यापूर्वी मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन कास्ट सर्टिफिकेटसाठी ॲप्लिकेशन केलं होतं आणि ते कास्ट सर्टिफिकेट आज आम्हाला मिळालेलं आहे. तरी या सर्व टीमचे आम्ही आभार मानतो आणि सर्व पालकांकडून आभार मानतो.
ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन जिल्हा सांगलीच्या टीमच्या वतीने 4 महिन्यापूर्वी आम्ही सांगली येथे Mohammadiya Anglo Urdu high school junior college तिथं कास्ट सर्टिफिकेटचा कॅम्प घेतलो होतो. आज आम्ही त्या कॅम्पमध्ये काढलेले दाखलेचं वितरण केलो. जवळपास आम्ही एक 200वर दाखले तिथं काढलो होतो. आज तिथे वितरण कार्यक्रम पार पडला आणि पालक आणि मुलामध्ये उत्साहाचा वातावरण होता. या कार्यक्रमास आमचे अप्पर तहसीलदार मॅडम व नाही नाही, अधिकारी, परत विशेष का दंडाधिकारी यांच्या हस्ते इथं वितरण केलो, वाटप केलो व कास्ट सर्टिफिकेट वितरणमुळं पालकामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. वातावरण कास्ट सर्टिफिकेटच्या वितरणच्यामुळं पालकामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि आम्ही भविष्यकाळात पुऱ्या जिल्ह्यामध्ये मोठा आम्ही एक कॅम्प घेऊ, कास्ट सर्टिफिकेटचा मोठा आम्ही एक कॅम्प घेऊ. सर्व लोकांनी त्यावेळी आपण उपस्थित, मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा.